faijpur शहरातील श्री खंडोबा देवस्थानामध्ये अयोध्या येथे श्रीराम मंदिरात पार पडलेल्या रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त 1.25 लाख दीप प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करण्यात आला व संगीतमय सुंदरकांड पठण करण्यात आले. हा कार्यक्रम 22 जानेवारी सोमवार रोजी रात्री 8 वाजेपासून ते रात्री 10:30 वाजेपर्यंत चालला. faijpur येथे खंडोबा देवस्थान आहे. या देवस्थानामध्ये महामंडलेश्वर श्री जनार्दन हरिजी महाराज, खंडोबा देवस्थानाचे गादीपती महामंडलेश्वर श्री पुरुषोत्तमदासजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने उत्तराधिकारी पवनदासजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या हर्ष उल्हासात अयोध्या येथे पार पडलेल्या श्रीराम मंदिरातील श्रीरामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठान निमित्त 22 जानेवारी सोमवार रोजी 1.25 लाख दीप प्रज्वलित करण्यात आले होते. या दीपोत्सवाला पाहण्यासाठी शहरातील श्रीराम भक्तांनी प्रचंड गर्दी केली होती. यापूर्वी सामूहिक संगीतमय सुंदरकांड देखील या ठिकाणी पठण करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक राजेंद्र सिंग राजपूत यांनी केले. या कार्यक्रमामध्ये आमदार शिरीषदादा चौधरी, त्यांचे सुपुत्र धनंजय चौधरी, faijpur नगरीचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग सराफ, माजी नगराध्यक्ष पिंटू राणेसह संजय भाऊ सराफ आदींची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात faijpur शहरातील श्री खंडोबा देवस्थानामध्ये 1.25 लाख दीप प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करण्यात आला.
प्रभू रामलला प्राण प्रतिष्ठान महोत्सवानिमित्त खंडोबावाडी देवस्थान येथे 1.25 लक्ष दिवे लावण्यात आले. न भूतो न भविष्यती असा हा विहंगम दृश्य. 1.25 लक्ष प्रज्वलित झालेले हे दिवे. जमलेला जनसमुदाय, या आनंद क्षणाचा लाभ घेताना सर्व भाविक. सुनील नारखेडे, खंडोबावाडी देवस्थान, faijpur.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.